ताराराणीसारखा पुतळा म्हणजे जगातले काही मोजके कलावंत आहेत, त्या कलावंतांमध्ये एक तो पुतळा गणला जातोय, असं त्यांचं काम आहे.
होय. होय. त्याचे 27 पीसेस आहेत त्या पुतळ्याचे.
27 पीसमध्ये तो बनवलाय,
सत्य. हो, तर मग दादांनी आता दोन पायावरचं ते मॉडेल केलं होतं थोडं, किती 1-1.5 फुटाचं होतं वाटतं.
मॉडेल केलं.
तर मग सगळ्यांनी शंका काढली की कसं काय जमणार ते, दोन पायावर कसं हे होणार, म्हणून असं कधी होतं असते काय?
दोन पायावरती कसं ते उभारणार,
तर दादा म्हटले चार पायावर उभा राहू शकतो, मग दोन पायावर न उभा काय झाले?
दोन
तर म्हटलं आपण करूया. पण दादानी मग त्यानंतर खूप अभ्यास केला घोड्यांचा सुद्धा. ते पोटाच्या इथे वजन ठेवून कसलं ती ते म्हणतात बॅलन्सिंग असते असते तिथे ते बॅलन्स त्यांनी विचारपूर्वक करून मग शेवटी तो पुतळा तयार झाला.
हां बॅलन्स केलं, त्याचा सेंटर बॅलन्स काढून बरोबर.
हो. की पुतळा बसवल्यानंतर म्हणाला एक वर्ष झाल्यानंतर म्हटलं मला आता बरं वाटतं. मला वाटायचं पडला बिडला तर वारा सुटतो हे होतं, तर म्हणाले बॅलन्स एवढा करायचा म्हणजे की अवघड गोष्ट होती ती. मला झोप येत नव्हती म्हणत.